नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बीडमधील माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश साळुंके यांनी स्टार प्रचारक म्हणून आमदार धनंजय मुंडेंना माझ्या मतदारसंघात पाठवू नका असा थेट निरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पाठवला आहे. त्यांनी केलेल्या मागणीमुळे आता विविध प्रकारच्या चर्चांना उधाण आलंय. गेल्या काही दिवसापूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणुकीच्या अनुषंगाने स्टार प्रचारकांची नियुक्ती करण्यात आली. या स्टार प्रचारकांमध्ये बीड जिल्ह्यातील परळी तालुक्याचे आमदार धनंजय मुंडे यांच्या नावाचा समावेश आहे. पण त्यांना आपल्या मतदारसंघात स्टार प्रचारक म्हणून येऊ नये अशी मागणी माजलगावचे आमदार प्रकाश साळुंके यांनी केली. येत्या काही दिवसात नगर परिषद आणि नगरपंचायतीसाठी निवडणुका पार पडणार आहे. त्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या निवडणुका कार्यक्रम जाहीर होऊ शकतो. तसेच या निवडणुकीचा तिसरा आणि अत्यंत महत्त्वाच्या महापालिकेच्या निवडणुका लागणार आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांनी या निवडणुकीत जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. या पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापलंय. बीड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसमधील आमदारांमधील वाद आता चव्हाट्यावर येऊन ठेपलाय. स्टार प्रचारक म्हणून त्यांनी धनंजय मुंडे परळीत काम करत आहेत, ते माजलगावात आले तर वेगळ्याच प्रकारचा विपरीत परिणाम घडू शकतो असा दावाही प्रकाश साळुंके यांनी केलाय. परळीत मुंडे बहीण भावांची युती होते, मग जिल्ह्यात का होत नाही असा थेट सवालही उपस्थित करण्यात आलाय. युती होऊ नये म्हणून काहींनी प्रयत्न केले, युती करण्यासाठी कोणीही पुढाकार घेत नाही हे दुर्दैव आहे असा खोचक टोलाही प्रकाश साळुंके यांनी केलाय. या निवडणुकीत आम्ही आमची ताकद दाखवून देऊ. धनंजय मुंडेंनी युतीसाठी कोणतेही प्रयत्न केले नाही, उलट युती होऊ नये यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न झाले असं मला वाटते, असा गंभीर आरोपही प्रकाश साळुंके यांनी केलाय. त्यांनी केलेल्या या आरोपावर मुंडे बहीण भाऊ काय उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.